महाराष्ट्रासह कर्नाटकातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तपोवन रेवणसिद्ध चिक्कलगी भुयार येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळ्यात चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हभप तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त आयोजित धार्मिक सोहळ्याला भाविकांनी अलोट गर्दी केली होती. मंगळवारी दुपारी 12 वाजता हभप तुकाराम बाबा महाराज यांच्या कीर्तनानंतर फुले टाकण्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सोहळ्यात सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे, भैरवनाथ शुगर लवंगीचे चेअरमन अनिल सावंत, मंगळवेढा मार्केट कमिटीचे संचालक सोमनाथ आवताडे, जगन्नाथ रेल्वे विठ्ठल साखर कारखान्याचे संचालक सचिन वाघाटे, मंगळवेढ्याचे माजी सभापती प्रदीप खांडेकर, ॲडव्होकेट नंदकुमार पवार, भगीरथ भालके, शिवसेनेचे वेताळ भगत, पंढरपूर येथील अमर पाटील, आनंद पाटील, दिगंबर यादव, अमोल म्हमाणे, मारुती वाकडे, नागेश बिराजदार, पांडुरंग माळी, रेवणसिद्ध बिराजदार, बसवंत बिराजदार, मनोज माळी, माजी पंचायत समिती सदस्य नितीन पाटील, सलगर बुद्रुकचे माजी सरपंच बंडू जाधव, चिक्कलगी भुयारचे माजी सरपंच दिनेश पाटील, उपसरपंच नवनाथ मेटकरी, गुरुसाहेब बिराजदार, लक्ष्मण निकम, देवकर गुरुजी, पुंडलिक साठे महाराज, प्रसिद्ध वास्तुविशारद तज्ज्ञ सरिता लिंगायत, संजय धुमाळ, भारत क्षीरसागर आदी उपस्थित होते. तुकाराम बीजचे मुख्य कीर्तन हभप तुकाराम बाबा महाराज यांचे झाले. कोरोनाचा काळ आठवा, माणुसकी जपा, एकमेकांना सहकार्य करा असे आवाहन करून हभप तुकाराम बाबा महाराज म्हणाले, कायम दुष्काळाचा कलंक माथी घेऊन फिरणाऱ्या जत व मंगळवेढा तालुक्याचा दुष्काळ हटणार आहे तरी कधी? पाणी योजना मंजूर होऊन त्याला तातडीने निधी उपलब्ध होणे गरजेचे आहे. जतला पाणी आणण्यासाठी संख ते मुंबई मंत्रालय पायी दिंडीसह पाणी परिषदा व आंदोलने केली, त्याला आज यश मिळाल्याचे समाधान आहे. येणाऱ्या काळात जत व मंगळवेढा तालुक्यातील बांधापर्यंत पाणी येईपर्यंत जलचळवळ सुरूच राहणार असल्याचे बाबांनी यावेळी स्पष्ट केले. जत मंगळवेढ्याचा दुष्काळ हटू दे असे साकडे यावेळी तुकाराम बाबा यांनी पांडुरंगाला घातले. यावेळी आमदार प्रणिती शिंदे, भगीरथ भालके यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना तुकाराम बाबा यांच्या कार्याचे कौतुक करत बाबांना सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही दिली.
माध्यमातून रंगलाय. पण ही महाराष्ट्राची परंपरा आहे, संघर्षाची परंपरा आहे की कितीही दुष्काळ असू दे तरीही आपण आपले सगळे सण, उद्या रंगपंचमी येणार आहे, तरीही गोरगरीब शेतकरी कसा बसा करून बिचारा प्रत्येक सण आणि प्रत्येक सोहळा हा साजरा करत असतो. जो चारा छावणी मिळत नाहीये तो प्रश्न आपण लवकरात लवकर मिटवू अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते आणि त्याला कुठेतरी तुमच्या माध्यमातून ऐकू येतच असेल.